सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कृपा आपली झाली आवीण, पोथी वाचणे निव्वळ क्षीण, समजणे ते त्याहून कठीण, बाबा मी निक्षून सांगतो. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये देव द्वारकेला आलेले आहेत. आपण देवांबरोबर द्वारकेला आलेलो आहोत आणि देव आता चाललेले आहेत ते उडपीला. आपण आज नवीन कृष्णधामामध्ये जाणार आहोत. म्हणजे आपल्या या कृष्णधाम यात्रेमधल्या सातव्या कृष्णधामामध्ये आपण जाणार आहोत आणि आपण उडपीला जाणार आहोत. उडपीचा परिसर जर बघितला तर हे कर्नाटका राज्यामध्ये येतं आणि कर्नाटकामध्ये असलेल्या उडपीमध्ये देव द्वारकेमधनं निघाले. आज देव ज्यावेळेला द्वारकेमधनं निघाले त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं, अहो देवा तुम्ही आता आलायत, थोडे दिवस तरी द्वारकेमध्ये राहा. त्यावेळेला देव म्हणले, मी अगदी जाणार आहे आणि दोन दिवसामध्ये मी परत येणार आहे. देवांनी विचारलं की बरो देवांना सगळ्यांनी विचारलं की बरोबर कोण आहे, रुक्मिणीबाई बरोबर आहेत का, किंवा वसुदेवांना देवकी वसुदेव बरोबर आहेत का, नंद यशोदा बरोबर आहेत का, अहो उद्धवजी बरोबर आहेत का? त्यावेळेला देवांनी सांगितलं, नाही, मी एकटाच चाललेलो आहे, ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी मला एकट्यालाच जायचं आहे. देव त्यावेळेला सगळेजण विचारतात की अहो तुम्ही एकटे का चालले आहेत, त्या ठिकाणी ज्यावेळेला तुम्ही महाभारताच्या युद्धात चाललेलो होता तेव्हाही तुम्ही एकटे गेलात, इथे सुद्धा जाताना तुम्ही एकटे जातात. देव त्यावेळेला म्हटले की नाही ना, तेव्हा तर माझी अख्खी नारायणी सेना बरोबर घेऊन गेलेलो होतो, आता द्वारकेमध्ये आलो त्यावेळेला नारायणी सेना बरोबर घेऊन आलो, सगळ्यांना यश बरो सगळ्यांना यशस्वी करून घेऊन आलो आणि सगळेजण आता आपापल्या घरामध्ये पूर्णपणे आहेत आणि सगळेजण द्वारकेमध्ये आहेत. आत्ताच्या ठिकाणी जिथे जायचं आहे तिथे मला एकट्याला जायला पाहिजे, मी विश्रांतीला चाललो आहे. आणि त्यावेळेला देवाने निक्षून सांगितलं की विश्रांतीला जाताना नेहमी एकट्याने जावं, कुणाला बरोबर नेऊ नये, तेव्हा खरी विश्रांती मिळते, तेव्हा खरा आपला आपल्याला बोलता येतं, आपला आपल्याशी हितगुज साधता येतं. देवांच्या पुढे कोणी बोलणार नव्हतं आणि देव द्वारकेमधनं उडपीला जायला निघाले. देवांनी पूर्णपणे प्रवास केला आणि ज्यावेळेला उडपी नगरामध्येही बातमी कळली की देव येत आहेत आणि आणखीन काही क्षणामध्ये देव या ठिकाणी प्रकट होतील, उडपी राजाला खूप आनंद झाला. उडपी राजांनी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची यायची पूर्णपणे तयारी केली, त्यांच्या शोभायात्रेची पूर्णपणे तयारी केली. त्यावेळेला पूर्णपणे फुलांच्या पायघड्या त्या ठिकाणी टाकलेल्या होत्या. अगदी उडपीच्या वेशीवरून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना वाजत गाजत रथामध्ये शोभायात्रा काढून त्या ठिकाणी आणायचं होतं आणि त्याप्रमाणे संपूर्ण व्यवस्था उडपीच्या राजांनी काही क्षणामध्ये केली. देवांना जे आवडीचं असेल तशा आवडीच्या प्रकारचं रुचकर जेवण बनवायचं, देवांना कुठल्या वेळेला काय द्यायचं ही सगळी मेनूची तयारी ती त्यांनी करायला सांगितली. आणि उडपीचा राजा स्वतः सेवक बनून स्वतः काय म्हणजे की आज माझ्या घरी कोण येणार आहे, परमात्मा साक्षात माझ्या घरी येणार आहे, देव स्वतः माझ्याकडे येणार आहेत, या आनंदामध्ये होता. त्या ठिकाणी वेशीवरती भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं सगळ्यांनी स्वागत केलं. उडपीमध्ये ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा आले तर त्यावेळेचं असं आहे की त्या राज्यातली म्हणजे त्या परिसरामधली सगळी लोकं, इतकी लोकं की असंख्य लोकं त्या ठिकाणी एकत्र आलेली होती. सगळे जन हे कृष्णाला बघण्याकरता वाकुळ झालेले होते. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा ज्यावेळेला त्या भूमीवरती अवतरले त्यावेळेला एक वेगळ्या प्रकारचा सुंदर असा वारा व्हायला लागला. त्या फुलांच्या पूर्णपणे टाकलेल्या पायघड्या ज्या होत्या त्या पायघड्यांवरचा तो सुंदर फुलांचा मोहक वास सगळीकडे पसरायला लागला. इतकी सुंदर हवा पसरली की ती गारही होती, ती मोहकही होती आणि त्याच्यामध्ये सुंदर सुगंधसुद्धा होता. देवांचं प्रत्येक पावलाकडे सगळ्यांचं लक्ष होतं, देवांच्या केसांकडे सगळ्यांचं लक्ष होतं. कोणी देवाचे डोळे पाहत होते तर कोणी जण फक्त देवाचा मुकुट पाहत होते. देवांच्या या प्रत्येक लीला आणि प्रत्येक रूप अगदी सगळ्यांना आठवत होतं. त्याच्या लहानपणाच्या लीला कोणी ऐकलेल्या होत्या, त्या लीला प्रत्येकाला ऐकत होत्या, ऐकवल्या जात होत्या. त्या लीला प्रत्येकाच्या मनामध्ये येत होत्या, त्या प्रत्येकाच्या कानामध्ये गुंजत होत्या. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा एक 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 पाऊल पुढे आले आणि आपल्या रथामध्ये विराजमान झाले. उडपीच्या राजांनी मोठा रथ सजवून ठेवलेला होता, त्या रथामध्ये ते बसले आणि आता हळूवार तो रथ निघाला. प्रत्येकाला असं वाटत होतं की माझ्या डोळ्यांसमोरून हा रथ जाऊ नये, इतका तो रथ सुंदर सुचवले सजवलेला होता. परंतु त्या सजवलेल्या रथावरती भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणखीन शोभून दिसत होते. आणि उडपी नगरामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं आगमन झालं. उडपीच्या ज्यावेळेला नगरामध्ये ते आले आणि आतमध्ये ज्यावेळेला राजदरबाराच्या ठिकाणी आले त्यावेळेला राजदरबारामध्ये जवळजवळ एकशे आठ सुवासिनी वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे की म्हणतात तशा पूर्णपणे सजलेल्या आणि वेगवेगळ्या प्रकारची ताटं घेऊन तयार होत्या. त्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची वेगवेगळ्या प्रकारे आरती केली, त्यांचं औक्षण केलं, कोणी देवाची दृष्ट काढली आणि कोणी त्या ठिकाणी देव आले म्हणून बधाईसुद्धा वाटली. ते सगळे सोहळे पार पडले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचे दुधानी, दह्यानी आणि पंचामृतांनी सगळ्यांनी पाय धुतले, देवाचे पाय स्वच्छ करून देवाचे पाय पुसले. उडपी राजांनी सांगितलं की देवा तुम्ही माझ्या दरबारामध्ये प्रवेश करा आणि देव त्याच्या दरबारामध्ये, त्याच्या राजदरबारामध्ये आले. उडपीच्या राजांनी जेव्हा देव आपल्याकडे येणार तेव्हाच कृष्णाकरता सुंदर मठी बांधलेली होती. एक सुंदर अशी पूर्णपणे आरामदायी इमारत निर्माण केलेली होती की ज्याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा राहतील. आणि ती तयार झाल्यानंतर त्या इमारतीमध्ये कोणीही राहिलेलं नव्हतं, का तर त्या ठिकाणी फक्त देवच राहतील. तिथल्या सगळ्या वस्तू नवीन होत्या, सगळ्या वापरायच्या वस्तू अगदी पूर्णपणे नव्याने घेऊन ठेवलेल्या होत्या, का तर ते सगळी देव वापरणार आहेत. देवांना जशी वस्त्र आवडतात तशी वस्त्र त्या ठिकाणी ठेवलेली होती. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे मोरपिसांची सजावट केलेली होती आणि देव त्या इमारतीमध्ये प्रगटले. देवांनी पाय लावल्यानंतर ती संपूर्ण इमारत बघितल्यानंतर देवांना खूप बरं वाटलं. देवांना पाणी खूप आवडायचं म्हणून पूर्णपणे पाण्याचं एक सरोवर तयार केलेलं होतं. ते सुद्धा इतकं सुंदर केलेलं होतं की त्या सरोवरामध्ये मधोमध पाणी होतं आणि तिथे जाण्याकरता छोट छोट्या छोट छोट्या पायऱ्या चारी बाजूनी केलेल्या होत्या. वेगवेगळ्या प्रकारची फुलं, वेगवेगळ्या प्रकारची झाडं, असं सुंदर बाग त्या ठिकाणी केलेली होती. वेगवेगळी फळं त्या ठिकाणी लावलेली होती. देवांना खायला तर रुचकर अन्न बनवलेलं होतं, परंतु देवांना खाण्याकरता वेगवेगळ्या प्रकारची फळं होती. ती फळझाडं त्या ठिकाणी आणून ठेवलेली होती की देवांनी अगदी असं तोडावं आणि ते फळ खावं. इतकी सुंदर उडपीच्या राजांनी देवांची काळजी घेतलेली होती. देव त्या ठिकाणी पोचल्यानंतर उडपीच्या राजांनी सांगितलं की देवा, तुम्ही आत्ताच आलेला आहात, तुम्ही एवढा लांब प्रवास करून आलायत, तर तुम्ही पहिले पूर्णपणे शांत व्हा, तुम्ही पूर्णपणे विश्रांत व्हा आणि त्यानंतर भोजनाकरता आपण हे करू. भोजनाकरता तुमची आज्ञा असेल तर मी तुमच्याबरोबर बसतो, अन्यथा तुमच्या भोजनाकडे पूर्णपणे लक्ष देतो. त्यावेळेला देवांनी सांगितलं की नाही, मला खूप भूक लागली आहे आणि मला वाटतं की आपण दोघांनी जेवणाला बसावं, आपण एका पंक्तीमध्ये बसावं आणि पंक्तीला तुम्ही माझ्याबरोबर बसा, मी फक्त थोडासा विश्रांत होतो. मग त्या ठिकाणी देवांनी स्नान केलं. देवांच्या स्नानाकरता सुद्धा मोठी तयारी केलेली होती. देवांचं स्नान त्या ठिकाणी पार पडलं. अगदी सुंदर असं देवांनी स्नान करून झाल्यानंतर सगळा श्रम देवांचा निघून गेला आणि देवांनाही थोडंसं छान वाटलं. आणि मग देव बाहेर आले. त्या ठिकाणी देव बाहेर आल्यानंतर मांगल्य दर्शन घेण्याकरता, म्हणजे की देव स्नान करून बाहेर आल्यानंतर मांगल्य दर्शन घेण्याकरता उडपी नरेश आणि त्याच्याबरोबर असलेले काही नगरातले महत्त्वाचे लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. सगळ्यांनी देवाचं मांगल्य दर्शन घेतलं आणि देवांना छोट्या छोट्या भेटवस्तू दिल्या. सगळ्या भेटवस्तूंचा देवाने स्वीकार केला. देव फक्त हसत होते आणि प्रत्येकाची ओळख करून घेत होते. मग त्या सगळ्यांना तिकडनं उडपीच्या राजांनी परत पाठवलं की आता तुम्ही जा, मी बोलल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना दर्शन दिलंय, पण देव इथे विश्रांती करण्याकरता आलेत, देव या ठिकाणी आराम करण्याकरता आलेत, तेव्हा देवांना इथे विश्रांती घेऊ दे, देवांना इथे आराम करू दे, या भावनेने त्यांनी सगळ्यांना सुंदरपणे निरोप दिला. सगळेजण बाहेर गेले. बाहेर राजवाड्याच्या बाहेर प्रत्येकाकरता महाप्रसादाची व्यवस्था केलेली होती. त्याप्रमाणे महाप्रसाद तर सुरू होताच, कारण आयुष्यामधला आनंदाचा क्षण होता, जीवनामधला अक्षरशः म्हणतात तसा सोन्याच्या अक्षराने लिहिण्याचा क्षण होता की कृष्ण त्यांच्या घरी आलेले होते. आणि मग त्या ठिकाणी दोघांनी भोजन घेतलं. उडपीच्या राजांनी स्वतः हाताने बनवलेलं भोजन, ते खूप रुचकर भोजन आणि वेगवेगळा आहा आग्रह करून करून देवांना वाढलं. देवांनी संपूर्ण भोजनाचा लाभ घेतला. देवांना सुद्धा तृप्त वाटलं. अगदी देवांचे हात धुण्याकरता सुद्धा उडपी राजांनी पूर्णपणे देवांना कष्ट दिले नाही, तर भरल्या ताटावरती देवांचं जेवण झाल्याच्या नंतर त्याच ठिकाणी देवांचे हात सुद्धा धुतले. आणि मग ते सगळी व्यवस्था लावून देवांना विश्रांतीच्या खोलीकडे घेऊन गेला आणि सांगितलं, देवा तुम्ही आता इथे विश्रांती करावी, मी संध्याकाळचं तुम्हाला भेटायला येतो. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी विश्रांती केली आणि विश्रांती करता संध्याकाळपर्यंत खरोखरी देवास पूर्णपणे पहुडले. परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी, वाख्या वाळे अंधकृष्ण नवनीत चोरी. त्या कुठेतरी गोष्टीची आठवण सगळ्यांना झाली की आज परब्रह्म जो हा संपूर्ण ब्रह्म चालवणार आहे तो आज निष्काम म्हणजे शांतपणे काही काम न करता फक्त आराम करण्याकरता या ठिकाणी उडपीच्या राजाकडे आलेला आहे आणि उडपीच्या राजाकडे शांतपणे पहुडलेला आहे. देवांना कोणीही त्रास दिला नाही, उडपीच्या राजाने सुद्धा त्रास दिला नाही, कारण त्याला माहिती आहे की आपण देवांना श्रमपरिहाराकरता बोलवलं आहे, देवांचे श्रम कमी व्हायला पाहिजेत आणि खरंच उडपीच्या राजासारखं प्रत्येक भक्तांनी तयार व्हायला पाहिजे. देव अखंड हे सगळं चालवत असतात. परब्रह्म हे संपूर्ण कार्य करण्यामध्ये कायमचे सतत आणि सतत वाहवत आहेत, सतत कार्य करत आहेत, तेव्हा देवांनी कुठेतरी आराम करावा ही भावना कुठेतरी त्या राजासारखी आम्ही पण मनामध्ये घेतली पाहिजे. आम्ही ज्या भगवान परमात्म्याला मानतो, आमचे ईश प्रत्येकाचे वेगवेगळे असतील, आमचे ईश्वर प्रत्येकाचे वेगवेगळे असतील, परंतु शक्ती मात्र एकच आहे. ती शक्ती सगळीकडे कार्यान्वित आहे. त्या शक्तीला कुठेतरी आराम दिला पाहिजे, त्या शक्तीचे श्रम कुठेतरी कमी व्हायला पाहिजेत आणि त्याकरता आम्ही कुठेतरी त्या शक्तीला विनंती करायला पाहिजे की तुम्ही दोन दिवस आराम करा आणि आम्ही तुमची काळजी घेतो, तुम्ही श्रम परिहार करा, तुम्ही श्रमाचा परिहार करण्याकरता आमच्याकडे या. त्या उडपीच्या राजाने हे पार पाडलं आणि त्यांनी पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची काळजी घेतली. त्या ठिकाणी रचना करताना सुद्धा अशी केलेली होती की भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना दरवाजाकडची बाजू दिसणारच नाही, दरवाजाकडे त्यांची पाठ असेल आणि पुढे एक छोटीशी खिडकी असेल की त्या खिडकीमधनं फक्त डोकावून बघता येईल की देव काय करतायत किंवा देवांना आता आत गेलं तर चालणार आहे का, अशा खिडकीची व्यवस्था केलेली होती. देवांना ती व्यवस्था खूप आवडली, कारण दरवाजामध्ये कोणी उभा असेल तर देव त्या ठिकाणी आराम करू शकत नाहीत आणि देवाच्या पाठीमागे दरवाजा आहे म्हणजे कदाचित त्यावेळेला आरामामध्ये देवांच्या लक्षात येणार नाही की कोणी बाहेर उभा आहे. आणि राजाने पूर्णपणे काळजी घेतलेली होती की देवाला त्रास कोणी देणार नाही. देवांनी पूर्णपणे आराम केला. संध्याकाळी पुन्हा राजा त्या ठिकाणी आला. राजाने आल्यानंतर देवाची पादसेवा केली, देवाचे पाय पूर्णपणे दाबून दिले, देवाच्या डोक्यावरती तेल घातलं, देवाला तेल पूर्णपणे लावून दिलं आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्याकडे असलेले चांगले लोक की जे चांगल्या प्रकारे देवाची पूर्णपणे शरीराला अगदी एक चांगल्या प्रकारे मसाज करतील अशा सगळ्या लोकांना बोलवलेलं होतं. आणि कर्नाटकामधली वेगवेगळी वनस्पती त्या ठिकाणी आणलेली होती. त्या वनस्पतीचे लेप देवांना लावले, देवांना लेप लावून पूर्णपणे देवांच्या शरीराला मॉलिश केलं. काही जण हे पूर्णपणे देवाचे श्रम हलके व्हावे, देवाला पूर्णपणे हायसं वाटावं याच्याकरता वेगवेगळ्या प्रकारच्या तेलाने देवाचे फक्त पाय घासत होते, तर काही जण पाठ घासत होते, काही देवाचं अंग चेपून देत होते, तर काही जण देवाच्या डोक्यामध्ये पूर्णपणे वेगवेगळ्या प्रकारची तेलं लावत होते. या प्रकारचं सगळं कार्य, या प्रकारची सगळी मेहनत देवांना आराम मिळावा म्हणून वाटत होती. देवसुद्धा खुश होत होते. खरोखर देव जन्माला आल्यानंतर त्यावेळेला जशी सेवा यशोदेने केलेली होती तेवढीच काळजी घेऊन तेवढ्याच प्रेमापोटी आज कोणीतरी देवांचं करतंय. आणि या सगळ्यामध्ये अरे पाठ जरा हळू, अरे पाय जरा हळू, अरे केस जरा हळू असं करत पूर्णपणे लक्ष देऊन आत्मा त्याच्यामध्ये ओतून हा पूर्ण यतिराजा त्या ठिकाणी देवांच्या सेवेमध्ये होता. उडपीमध्ये देवांनी या सगळ्याचा लाभ घेतला. मग देवांचं सुंदर पुन्हा एकदा स्नान झालं. कोमट गरम अशा वेगवेगळ्या पाण्याने देवांना आंघोळ घालण्यात आली आणि आज खरंच देवांना असं वाटलं की खरंच आपला सगळे श्रम जे आहेत ते श्रम निघून गेलेत, खरंच खूप ताजंतवानं वाटतंय. देवांनी सांगितलं मला खायलाही काही नको, दुपारीच एवढं जेवण झालंय तर मी झोपतो. त्यावेळेला राजा म्हणला की नाही, माझ्याकडे एक वेगळ्या प्रकारची गाय आहे, त्या गाईचं दूध मी तुम्हाला आणलेलं आहे, तुम्ही ते दूध तरी घ्या. देवांना आवडलं आणि देवांनी त्या ठिकाणी ते दूध प्राशन केलं. ते दूध इतकं चविष्ट होतं की त्या दुधाचा लाभ देवांनी घेतला आणि देव म्हणले की मी आरामच करतो.
त्याप्रमाणे यतिराजांनी सांगितलं की खरंच देवा तुम्ही आराम करा, तुम्ही आराम करण्याकरताच आलेला आहात. सगळ्यांनी देवाची परवानगी घेतली. देवाला आवडलं ना, काही चुकलं तर नाही ना असं विचारलं आणि देवाची माफी मागून सगळेजण त्या खोलीतून बाहेर पडले. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा पहिला दिवस उडपीमध्ये पार पडला. देवांनी खरोखरी यतिराजांनी सांगितल्याप्रमाणे आराम केला. पूर्णपणे देव तंदुरुस्त होतेच, पण पुन्हा देव तंदुरुस्त झाले. देव पुन्हा एकदा आपल्या भाषेमध्ये फ्रेश झाले आणि सगळ्याचा पूर्णपणे म्हणजे की थकवा देवांचा पूर्णपणे निघून गेला. दोनच दिवस देव उडपी उडपीमध्ये होते. दुसऱ्या दिवशी उडपीमध्ये काय झालं, देवांनी तिकडे दुसऱ्या दिवशी कशा प्रकारे आराम केला तो पण आपण ऐकणारच आहोत. पण उद्याच्या भागात आज इथेच थांबूया. ओम साईराम.